मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. चला तर आता दोन तीन दिवस तसे व्हिडिओ माझे मागं पुढं होते, ते येत नाहीत, काय होतंय काय होतंय. आता घरी लग्न असल्यामुळं ते तशी मागं पुढं, कारण की तिथं पण जाऊन मी व्हिडिओ करू शकत नाही, कारण की आता खेडेगावातलं वातावरण पडतं, तिथं जाऊन मी व्हिडिओ बनवायचे मग सगळे उगीचच बघणार हे करणार, त्यामुळे मी व्हिडिओ काय बनवत नाहीये. काल पण व्हिडिओ नव्हता आला माझा आणि आज पण नाही येते. आता आवरून मी तिकडंच चालले पा, दिवस जाईल. आज हळदीचा कार्यक्रम आहे आणि उद्या आहे लग्न संध्याकाळी, तर त्यामुळे माझे व्हिडिओ येत नाहीत पा. चला चालले आवरावरीचे काम आता. आत्ताच नाश्ता वगैरे झाला, बाकी सगळे गेलेत तिकडं, मीच आहे अजून इकडं. तरी पण सकाळी काम जाऊन आवरून आले आणि परत म्हटलं य जाऊन येते म्हटलं घरून, काय शेजारीच घरी असल्यामुळं जायला यायला काय अडचण नाही, लांब नाही, त्यामुळं इथलं पण आवरलं पा सगळं काम चालले मी तिकडं. आता नाश्ता वगैरे सगळं तिकडंच असल्यामुळे इकडं काही स्वयंपाक वगैरे काही करायचा नव्हता, त्यामुळं आवरले सगळं, फक्त आंघोळ वगैरे करून जायचं होतं. छान असं ऊन पडलं आणि थंडी तर भरपूर आहे, एवढी थंडी आहे की बस. तरी संध्याकाळी अकरापर्यंत कार्यक्रम चालू होता, सगळेच होते तिकडं, पण त्यावेळेस मात्र काय थंडी वाजत नव्हती अजिबात, कारण सगळे पाहुणे आलेले असतात, याच्यासोबत बोल त्याच्यासोबत बोल, त्याच्यात वेळ म्हणजे थंडी वाजते का नाही हे पण लक्षात येत नाही. अजून दीदी तर आली परत इकडंच, तिचं पण आवरून आवरायचं राहिलेलं आहे स्वतःचंच, बाकी तर आवरलंय. आणि थोडीशी भांडे आहेत, ते भांडे पण घासून घ्यावं लागते, कारण रात्रीचं जे आपणसाठी न केलं होतं जेव्हा तिथंच केलं होतं, म्हटलं नको तिकडंच थंडीचं येऊ इकडं, मी इथंच बनवलं. मग त्यांचं ओटी भरण्याचा जो पीस असतो ना तो पीस आलाय पहा, नणंदबाईंनी आणला होता जाऊबाईंसाठी आमच्या सगळ्यांसाठी. तर गोल्डन कलर छान आहे पहा. आता सगळ्यांनी बांगड्या तर भरल्या, पण आम्ही घरच्याच राहिलो पहा बांगड्या भरण्याच्या, काय माझ्या घरच्याच घातल्यात मी. आता आज दुपारी बांगड्या भरण्यासाठी परत येते पाहते मावशी, कारण काल पाहुण्या लोकांच्या भरल्या, घरच्याच्या बाकीच्या भरल्या, आता आम्हीच तिघी चौघी जण राहिलो पहा बांगड्या भरायचं. म्हणलं सगळे झाल्याशिवाय आपण भरायचे नाही म्हटलं ना, कुणी रुसन पण, कारण की रोसाफुगी चालू असते लग्नामध्ये पहा, त्याशिवाय मज्जा पण नसते लग्नात. तर म्हटलं जाऊ बहीणला म्हटलं बाकीचे आम्ही तिघी चौघी जणी मागं राहतो, बाकी तुम्ही सगळ्या जणी भरून घ्या, आम्ही चौघी जणी आहेत मागे. आता आता दुपारी येतील तेव्हा छान अशा बांगड्या घेऊ. ते म्हणतात ना वरमाईच्या हिरव्या बांगड्याच असतात, पण आता हिरव्या बांगड्या काय कुणी घालत नाही. आता आमचं तर चाललंय वेगवेगळ्या प्रकारच्या बांगड्या घ्यायच्या, तीन प्रकारच्या आणि त्याच घालायच्या, कारण हिरव्या बांगड्या आहे ना थोडंसं वेगळं बदल करू म्हटलं. मोटर तर लावली वरती पाणी भरायला, दोन दिवस मोटर लावली की नाही कुणी ते बी लक्षात नाही राहिलं. आपले चंदन आणि प्रज्वल पण आले ते बा, दोन दिवस राहिले ते पण. आज नेमके लग्नाच्या वेळेस त्यांना म्हटलं तर राहा म्हणून, पण त्यांच्या अभ्यासामुळे त्यांचं काय राहणं झालं नाही. दोन दिवस आले, एन्जॉय केलं त्यांनी पण, ते पण येत होते पा तिकडं लग्ना ठिकाणी.
मुलांचंही ना शिक्षण महत्त्वाचं आहे, कारण सगळे मला फोन करत होते, त्यांना पोरांना पाठवून दे ना, क- अभ्यास करायचं बंद क- केलं त्यांनी, खेळत बसले, एन्जॉय करते त्यांचं त्यांचं. पण आता थोडे दिवस आहे ना त्यांना अभ्यासच करू दे म्हणे. माझ्याकडं आले ना पोरं सगळे छान असे एन्जॉय करते ते, पण मलाच तर घरी ना यावेळेस थांबायलाच वेळ नाही भेटला, पण सारखं सारखं मला तिकडं जावं लागत होतं. पोरं मग काय त्यांचं ती मज्जा चालूच होती, एन्जॉय करायचं काम. तर म्हटलं तर मला तर जावं लागतंय सारखं तिकडं. डोंगरावर पण जाऊन आले पाच छान असं ते, नाही तर दरवेळेस तर मी मला सोबत घेतल्याशिवाय गेलेच नसते ते, जर कामात नसते तर. पण आले एकटेच जाऊन आले पाहते. चला मैत्रीण बाय. लग्नाची गडबड गोंधळ किती असेल तुम्हाला तर माहिती आहे, त्याच्यातून वेळ काढून तुमच्याशी बोलले मी, व्हिडिओ बनवलाय खास तुमच्यासाठी, माझ्या मैत्रिणीसाठी, यूट्यूब फॅमिलीसाठी. तर वेळ नसताना वेळात वेळ काढून तुमच्यासाठी तर मी आलेच आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला? घाई गडबडीत तर बनवलाच आहे, पण घाई गडबडीचा व्हिडिओ आणि उद्या आता व्हिडिओ येतोय की नाही ते नाही सांगता येणार, कारण दिवसभराचं रुटीनच बदलून गेलेलं आहे माझं सध्या. आता चार पाच दिवसापासून रुटीन बदललं, त्याच्यामुळे ना जमतच नाही. चला मैत्रीण बाय.